नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं मेडिकलची प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होणार आहे या संदर्भामध्ये अनेक विद्यार्थी व पालकांची विचारणा होत आहे. परंतु नेमकी ॲडमिशनची प्रोसेस कशी होणार आहे, काय काय गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, गरजू मुलांना शेअर करा आणि पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी 2024-25 सेशनसाठी नीट परीक्षेला सामोरे गेले होते, चांगला स्कोअर आलेला आहे किंवा जो काय स्कोअर आला आहे त्यावर ॲडमिशनसाठी प्रयत्न करायचा आहे, तर त्यासाठी सगळ्यात पहिले ऑल इंडियाचं शेड्यूल येणं अपेक्षित आहे. साधारण सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार रिवाईज स्कोअर कार्ड ही NTAकडनं लवकरच पब्लिश होईल. त्याची सूचनासुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की देईल. तुर्तास हा जो रिझल्ट पब्लिश होईल त्याला सोबत त्याला पॅरलल MCC medical counselling कमिटीद्वारे जी की ऑल इंडियाची ॲडमिशनची प्रक्रिया जी MCCकडनं राबवली जाते त्यांच्या माध्यमातून एक शेड्यूल रिलीज होईल जे की ऑल इंडियासाठी असेल. तर ऑल इंडियाचा 15% कोटा जे गव्हर्नमेंट MBBSसाठी असतो किंवा डीम युनिव्हर्सिटीचे 100% ॲडमिशन, सेंट्रल युनिव्हर्सिटीज, AIIMS, JIPMER यांचे 100% ॲडमिशन हे जे तर MCCकडनं कंडक्ट केले जातात. या MCCच्या शेड्यूलला धरून त्या त्या राज्याचे पॅरलल शेड्यूल रन केले जातात. साधारण एक वीक मागे ते असतात. तर आज स्थितीमध्ये MCCकडनं असं कुठलंही शेड्यूल पब्लिश झालेलं नाही आहे, परंतु आपण अपेक्षित असं करूया की साधारण पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये MCCकडनं एक ऑफिशियल शेड्यूल रिलीज होईल, ज्या माध्यमातून ऑल इंडियाची ॲडमिशनची जी काय प्रक्रिया राबवली जाणार आहे त्याचं एक वेळापत्रक त्यामध्ये उपलब्ध असेल. परंतु त्याही अगोदर एक शेड्यूल दुसरं पब्लिश होईल जे की हँडिकॅपच्या मुलांनी हँडिकॅप सर्टिफिकेट काढावं या संदर्भातलं ते नोटिफिकेशन असेल. त्याची आता आपण खरं तर सध्या परिस्थितीमध्ये त्याची वाट पाहतोय. हे सर्टिफिकेटचं नोटिफिकेशन आलं की त्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये MCCकडनं ऑफिशियल शेड्यूल रिलीज होईल आणि या ऑफिशियल शेड्यूलला आपण विचारात घेऊन म्हणजे महाराष्ट्र CET sale त्या शेड्यूलचा विचार करून महाराष्ट्राचं एक शेड्यूल बनवेल आणि जे आपल्या सगळ्यांसाठी रिलीज होईल. साधारण कधीपर्यंत हे शेड्यूल रिलीज होऊ शकतं? तर साधारण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन प्रक्रियेच्या संदर्भानं आणि पुढच्या राऊंडच्या संदर्भानं जे येतं ते शेड्यूल आपल्याला उपलब्ध होईल. तुर्तास आपण काय केलं पाहिजे तर ते समजून घ्या. आज घडीला महाराष्ट्रामध्ये नव्यानं रिझर्वेशन मिळालेले मराठा समाजाचे विद्यार्थी त्यांनी त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स रेडी केले पाहिजे. इतर कॅटेगरीमधले जे विद्यार्थी आहेत त्यांनी त्यांचे जे डॉक्युमेंट्स आज त्यांच्याकडे उपलब्ध नाही आहेत किंवा रिसिप्ट त्यांच्याकडे उपलब्ध आहेत, ओरिजिनल डॉक्युमेंट त्यांच्याकडे अजून उपलब्ध झाले नाही, ते डॉक्युमेंट उपलब्ध करून घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. याशिवाय दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या स्कोअरनुसार आपल्याला काय काय मिळू शकतं, आपल्या स्कोअरनुसार मागच्या वर्षी काय ॲडमिशन झाले होते याचा विचार पहिले तर डोक्यातून काढून टाका, कारण मागच्या वर्षीची परिस्थिती आणि या वर्षीची परिस्थिती या दोन्हीमध्ये अगदी जमीन आसमानचा फरक आहे. मागच्या वर्षी समजा एखाद्या कॅटेगरीला म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर SCला 462ला 464ला MBBS भेटलेलं आहे सेमी गव्हर्नमेंट. यावर्षी ते 525ला आणि 530ला बी भेटेल का नाही यासाठीचा क्वेश्चन मार्क सध्या आहे, म्हणजे संभ्रम त्या पद्धतीचा सध्या आहे. कारण जोपर्यंत महाराष्ट्राची SMLची लिस्ट येत नाही, कॅटेगरी वाईज साधारण मुलं किती आहेत आपल्यासमोर, त्या जेंडर वाईज किती आहेत याची आकडेवारी समोर येत नाही, तोपर्यंत निश्चितपणे आपल्या स्कोअरनुसार आपल्याला काय मिळेल हे थोडंसं सांगणं कठीण आहे. तर त्यामुळं जे तर आपल्याला आपल्या ओव्हरऑल परफॉर्मन्सनुसार स्कोअरनुसार काय काय मिळू शकतं या संदर्भानं जे तर आपण थोडंसं विचारपूर्वक निर्णय घेणं गरजेचे आहे. असे विद्यार्थी जे रिपीटर्स आहेत, ज्यांना कमी स्कोअर आलेला आहे, त्यांनी इतर ऑप्शनसुद्धा शोधले पाहिजे. जर आपल्याला रिपीट करायचं नसेल तर मग ते BDSचं असेल, ते BMSचं असेल, ते MBBSचं असेल, ज्याची त्याची जी परिस्थिती आहे त्यानुसार. सो तुर्तास आताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये एक डॉक्युमेंटची पूर्तता करून ठेवणे, दोन आपल्या स्कोअरनुसार आपल्याला काय काय मिळू शकतं त्याचा अभ्यास करणे, तीन जर आपल्याला बाहेर जायचं आहे, अदर स्टेटला जायचं आहे तर त्यासाठी आपलं साधारण बजेट काय अपेक्षित आहे, किती पैसे लागतील, त्याचे टप्पे काय असतील, त्याचाही आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. थोडक्यात काय तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया पुढच्या आठवड्याभरामध्ये जवळजवळ सुरू झालेल्या राहतील, पण त्यापूर्वी आपण आपल्याला काय निवडायचं आहे, आपल्याला कोणत्या प्रोसेसमध्ये जायचं आहे, मार्कानुसार जी काय गोष्ट आपल्याला मिळू शकते ती आपल्याला मान्य आहे का, जर नसेल मान्य, समजा आता उदाहरणार्थ सोप्या भाषेत सांगायचं झालं, एखाद्याला MBBS पाहिजे पण आहे त्या मार्कावर महाराष्ट्रात मिळत नाही, मग त्याला दुसरा काही पर्याय आहे का, याचा शोध घेण्यासाठीचा हा वेळ आहे असं आपल्याला या ठिकाणी मी आवर्जून सांगेल. या संदर्भात एक सेपरेट व्हिडिओ मी लवकरच आपल्यासाठी घेऊन येणार आहे. तुर्तास महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यासाठी किमान एक आठवडा अजून आपल्याला लागू शकतो. या दरम्यानच्या काळात आपली सगळी कागदपत्र आपण तयार करावीत एवढं आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.